खड्ड्यांनी जीव घेण्याआधी आपण खड्ड्यांविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. बविआ. उद्या 5 ऑक्टोबर रोजी बहुजन विकास आघाडीचा धडक मोर्चा. वसई विरार महानगरपालिकेच्या हद्दीत गेल्या कित्येक महिन्यांपासून रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. वसई विरार शहर महानगरपालिका हद्दीत सर्वत्र खड्डेच खड्डे असून अपघातांची मालिका अद्याप सुरूच आहे. यामुळे अनेक निष्पाप नागरिकांना प्राण गमवावे लागले. शेकडो मोटरसायकलस्वार, वाहनधारक आणि पादचारी यांना दररोज या खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागत आहे. पण तरीही जबाबदार प्रशासन, शासकीय यंत्रणा आणि सत्ताधारी पक्ष झोपेत आहेत. जनतेच्या प्रश्नांवर कोणीही उत्तर देत नाही. लोकांचे जीव धोक्यात घालून देखील कोट्यवधी रुपयांनी भ्रष्टाचाराने भरलेली कामे महानगरपालिकेमार्फत दाखविली जातात. यालाच विरोध करण्यासाठी बहुजन विकास आघाडीने 5 ऑक्टोबर रोजी धडक मोर्चाचे आयोजन म्हाडा सर्कल, वसई विरार शहर महानगरपालिका मुख्यालयाच्या बाजूला दुपारी 3 वाजता केले आहे. या मोर्चामधून जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या रस्त्यांच्या खड्ड्यांविरोधात जोरदार आवाज उठवला जाणार आहे. हा मोर्चा फक्त खड्ड्यांचा प्रश्न नसून वसई विरारकरांच्या जगण्याचा प्रश्न आहे. म्हणून आपण वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रातील सर्व नागरिकांनी कुटुंबासह व मित्रपरिवारासह या धडक मोर्चामध्ये उपस्थित राहावे, असे आवाहन बहुजन विकास आघाडीमार्फत करण्यात आले आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.